आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले. इतकेमधून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. जवळपास नऊशे चौतीस कोटी रुपयांची ही कर्जमाफी.
शेतकऱ्यांसाठीच्या झटपट आजच्या सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास घडामोडी बघूया सविस्तर आजच्या शेतकऱ्यांसाठीच्या बातम्या. बनावट खतांचा संशय, गोदामावरती छापा, तीन हजार गोण्या सापडल्या. सिल्लोड तालुक्यातील कारवाईबाबत कृषी मंत्र्यांचा अखेर मौन, रात्री उशिरापर्यंत कारवाई सुरू. केवायसीत न अडकता ॲग्रीस्टॅकनुसार अनुदान द्या, केंद्रीय पथकाने वस्तुस्थिती पाहिली. छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यामध्ये अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती. सरकारच्या घोषणा म्हणजे भ्रमाचा भोपळा, भाजपला मतबंदी करा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जोरदार टीका. लातूर, धाराशिव, बीड, नांदेडमध्ये शेतकऱ्यांशी साधला अखेर ठाकरेंनी संवाद. राज्यात दोनशे बावीस शेतकरी उत्पादक कंपन्यांकडून हमीदराने खरेदी. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्याकडून शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याची शक्यता. शेतकऱ्याचा मृतदेह सोबत घेऊन गावकऱ्यांनी केले आंदोलन. नरभक्षक वाघाला ठार मारण्याची मागणी. शंकरपूरमध्ये पळाला कडकडीत बंद, पुण्यात जोरदार आंदोलन. प्लास्टिक तांदळाची अफवा, हा पोषक फोर्टिफाईड भात. सरकार जनजागृतीसाठी दोन कोटी बारा लाख रुपये खर्च करणार, शेतकऱ्यांसाठी सरकारचं मोठं पाऊल. गेला एकदाचा पाऊस, आता भरणार हुडहुडी. राज्यात पारा दहा अंशांपर्यंत घसरण्याचा महाराष्ट्र हवामान विभागाचा अंदाज. पुढील महिन्याच्या सुरुवातीलाच थंडीचा रेकॉर्ड ब्रेक. शरद पवार यांचा शनिवारी अकोल्यात शेतकरी संवाद. देशाचे माजी कृषी मंत्री असणारे शरद पवार शेतकऱ्यांशी साधणार महत्त्वाचा संवाद. अखेर खरीप हंगामातील धान खरेदीचे आदेश धडकले. महाराष्ट्रात शेतकऱ्यांना आनंदाचे दिवस आणण्यासाठी सरकार कटिबद्ध, मुख्यमंत्री. महाडीबीटी मधील पावणे दोन लाख अर्ज पोकराकडे वर्ग होणार. फेर अर्ज करण्यापासून शेतकऱ्यांना मोठा दिलासा. दुहेरी अर्जाची सुविधा बंद करण्याची सरकारची मोठी घोषणा. पावसामुळे हळव्यानंतर आता गरवा भातही उद्ध्वस्त. पाच लाख हेक्टरहून जादा भात पीक नष्ट झाल्याची भीती. कृषी विभागाचा आकडा केवळ शहात्तर हजार हेक्टरचा. सांगली ॲग्री एक्सपो अठ्ठावीस नोव्हेंबरपासून प्रारंभ. शेतकऱ्यांना होणार इथे सर्वात मोठा फायदा, शेतकऱ्यांनी जाण्याचे आदेश. राज्यात थंडीची चाहूल. नोव्हेंबर महिन्याच्या पंधरा तारखेपासून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये थंडी वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवला महत्त्वाचा अंदाज. अर्ली द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या स्वप्नांना यंदाही तडा. सुमारे तीनशे पन्नास एकरावरती नुकसान. सोन्यासारखा माल मातीमोल समोरासमोर झाल्याने शेतकरी पुन्हा एकदा झाला हतबल.
पशुधन पाळीव प्राण्यांसाठीही रक्तपेढी केंद्र सरकारची नवी मार्गदर्शक तत्वे अखेर जाहीर. महाराष्ट्रात हा नियम लागू. राज्यातील शेतकऱ्यांची सरकारकडून थट्टा. मराठवाडा येथील शेतकरी संवाद दौऱ्यात उद्धव ठाकरे यांची जोरदार टीका. महाराष्ट्राला सावत्र वागणूक का, ठाकरे यांची टीका. मुठभर लोकांच्या हितासाठीच्या शक्तीपीठला विरोध करा, राजू शेट्टी. सावंतवाडी येथील वैचारिक परिषदेत शेतकऱ्यांना राजू शेट्टी यांनी केलं आव्हान. होणार मोठं आंदोलन. कर्जमाफीसाठी कडू यांचे उद्यापासूनच जोरदार आंदोलन. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या गृह जिल्ह्यातच पुकारणार एल्गार. दिल्लीच्या धर्तीवर आंदोलन करण्याची शक्यता. ठिबक अनुदानासाठी आता केवळ पाचच कागदपत्रे लागणार, प्रक्रिया सुटसुटीत. एकूण बारा प्रकारची कागदपत्रे वगळण्याचा सरकारचा निर्णय, शेतकऱ्यांना याचा मोठा दिलासा. सोयाबीन खरेदी केंद्रावरती नोंदणीचे तीन तेरा, शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा. पॉस मशीनद्वारे नोंदणी बंधनकारक केल्याने शेतकऱ्यांचा उडाला प्रचंड गोंधळ. कापसाची खरेदी मर्यादा यंदा कमी असल्याने रोष व्यक्त. सीसीआयचे राज्य कृषी विभागाच्या आकडेवारीकडे बोट, शेत-, शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास. कोल्हापूर जिल्ह्यात बाजार समितीमध्ये देवगड हापूस अखेर झाला दाखल. एक डझनास मिळाला चार हजार दोनशे रुपये एवढा मोठा दर. पाचशे बिबटे वनताराला पाठवणार, वनमंत्री गणेश नाईक यांची माहिती. जुन्नर वन विभागातील मानव बिबट्या संघर्षावरील बैठकीत घेतला गणेश नाईकांनी मोठा निर्णय. शेतकऱ्यांना मात्र मोठा दिलासा मिळाल्याची माहिती. पावसामुळे अंजीर पिकाची अवकळा. पुरंदर तालुक्यात मोठं नुकसान. फळमाशीच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी हवालदिल. फळमाशीचा प्रादुर्भाव वाढत असल्याने शेतकऱ्याला खूप मोठी लागली चिंता. शेतकऱ्याला संकट आलं संकट आलं म्हणून थांबून कसं चाललं? नुकसानग्रस्त भागात उभारीने पुन्हा कामाला झाली सुरुवात. शेतकरी लागला कामाला. मत्स्य व्यावसायिकांना चार टक्के व्याज परतावा. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठी मान्यता. शेतकऱ्यांना आणि मत्स्य व्यवसायांना होणाऱ्याचा मोठा फायदा. अहिल्यानगरला काकडी, टोमॅटो, हिरव्या मिरचीला मागणी कायम. दरात चढउतार झाली. फळांची आवक स्थिर. मोसंबीला एक हजार ते चार हजार पाचशे रुपयांचा दर. बीडमध्ये बाजरी, ज्वारी, सोयाबीन, गहू आवकेत सातत्य. पाच दिवसात एकशे एकोणपन्नास क्विंटल रेशीम कोष आवक झाल्याची माहिती आली समोर.